अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस उमेदवार साजिद खान पठाण यांनी मतदानाचा हक्क बजावला. महाविकास आघाडीचे सरकार येणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला असून भाजपच्या या बालेकिल्ल्यात भाजपच्या गडावर काँग्रेस ऐतिहासिक विजय मिळवू शकेल की भाजप आपला गड राखण्यात यशस्वी होईल हे तेवीस नोव्हेंबरला स्पष्ट होईल. अकोला जिल्ह्यातील सर्वांचे लक्ष लागलेल्या अकोला पश्चिम मतदारसंघात काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण यांनी दुपारी चार वाजता लकडगंज येथील आठ नंबर शाळेत मतदानाचा हक्क बजावला. मतदानानंतर त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना नागरिकांना त्यांच्या मताचा योग्य वापर करण्याचे आवाहन केले. साजिद खान पठाण यांनी राज्यात महाविकास आघाडीचे सरकार येण्याची पूर्ण शक्यता वर्तवली आहे. त्यांनी सांगितले की मतदानाची सध्याची टक्केवारी बघता महाविकास आघाडी बहुमताच्या दिशेने वाटचाल करत आहे. तसेच तांत्रिक अडचणी आल्याने साजिद पठाण यांनी नाराजी व्यक्त केली.
वो बहुत बूथ है, जैसा ताजना पेट हो गया, तुम्हारा शाह बाबू हो गया और क्रिश्चियन कॉलोनी हो गया, यहाँ पर बहुत ज़्यादा स्लो वोटिंग चल रही है। लाइनें लगा के लोग खड़े हैं, अभी तक उनका दो दो घंटे लाइन में खड़े रहना पड़ रहा है। पता नहीं क्या बात की वजह से हो रहा। मैं खुद जाकर आया, पता करा तो ठीक है, अभी शुरुआत तो हुई अब, लेकिन एक घंटा बचा है। सुबह से देखने में आया कि वोटिंग बहुत स्लो कर रही है, प्रोसेस स्लो हो चुका है।
इसका कारण कुछ पता नहीं है।
अब इसका कारण आप निकालने भी बैठे तो क्या निकालेंगे? मशीनरी उनकी है, सरकार उनकी है, शायद किसी का आदेश होगा।
दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत भाजपसाठी अकोला पश्चिम हा गड राहिला असला तरी त्यावेळी दिवंगत आमदार गोवर्धन शर्मा यांना कडवट लढत मिळाली होती. यंदा साजिद खान पठाण यांना भाजपच्या वर्चस्वाला तडा देण्याची संधी असल्याचे राजकीय तज्ज्ञांचे म्हणणे आहे. चुरशीची लढत सुरू असली तरी यंदा साजिद खान पठाण भाजपचा चक्रव्यूह भेदून नवा इतिहास घडवतील का याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. शेवटी हे राजकारण असल्याने तेवीस तारखेला मतमोजणीच्या दिवशीच अंतिम निर्णय स्पष्ट होईल.